नमस्कार मंडळी, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे आपण मस्त असे पौष्टिक लाडू बनवणार आहे आणि कुठले लाडू आहे हे कशाचे कशापासून बनवलेले आहे ना, त्यासाठी तुम्हाला हे संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि खूप छान असे हे लाडू लागतात आणि आरोग्यासाठी तर खूपच उत्तम हे लाडू आहे. ह्या सीझनमध्ये म्हणजे जसं की आता थंडी आहे तर थंडीच्या सीझनमध्ये हे लाडू जर तुम्ही खाल्लेत ना तर आरोग्यासाठी आपल्या खूप म्हणजे खूपच चांगले आहे, खायला खूपच मस्त लागतात. आणि तुम्ही बघू शकता किती छान असे हे लाडू झालेले आहे. बनवायला अगदी सोपे आहे. हे बनवताना बऱ्याच काही टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्हाला लाडू बनवायला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सर्वात आधी आपण इथे दोनशे ग्राम डिंक घ्यायचं आहे, शंभर ग्रॅम आपल्याला इथे खसखस घ्यायची आहे, पन्नास ग्रॅम बडीशॉप घ्यायची आहे, पन्नास ग्रॅम इथे सॉरी दहा ग्रॅम आपल्याला इथे हलीम घ्यायचे आहे. एक आपल्याला थोडासा सुका मेवा इथे घ्यावा लागेल. त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम काजू, दोनशे ग्रॅम बदाम, श परत मनुका पण घेतलेले आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. थोडीशी पंपकिन म्हणजे भोपळ्याच्या बी पण घेतलेले आहे. पाव किलो सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. सातशे ते सॉरी सहाशे ते सातशे ग्रॅम इथे मी गूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो इथे खारीक घेतलेले आहे. सुकलेले खारीक घ्यायचे आहे, त्यामधले सगळे बी काढून घ्यायचे. आणि मेन इन्ग्रेडियंट म्हणजे इथे आपल्याला मेथी घ्यायची आहे. मेथी मी इथे शंभर ग्रॅम घेतलेली आहे. व्यवस्थित ही मेथी आपल्याला खरपूस अशी सुकी भाजून घ्यायची आहे. गॅसवर अगदी मंद आचेवर आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे. ह्या लाडूमध्ये हे जे मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे मेथी. मेथी आपल्या आरोग्यासाठी खूप म्हणजे खूप चांगली असते. आपल्याला मेथीमधून बरेच काही प्रोटीन, विटामिन भेटतात. खरपूस अशी ही मेथी भाजून घ्यायची आणि थंड करून झाल्यावर आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं तूप घालून साधारणतः हे सगळं लाडू बनवायला मला किती तूप लागलं ते मी शेवटी सांगणार आहे. पहिले आपल्याला अगदी एक थोडं थोडं तूप घेऊन हे सगळे साहित्य तुपामध्ये परतून घ्यायचे म्हणजे भाजून घ्यायचे. एक दोन तीन चमचे मी इथे तूप गरम करून इथे डिंक भाजून घेतलेला आहे. तुम्ही भाजून घेऊ शकता, तळून घेऊ शकता किंवा तुम्ही सुक्का देखील हे भाजून घेऊ शकता. हे बघा, मस्त असा हा डिंक फुलून येतो. आणि मेन टीप म्हणजे माहिती आहे तुम्ही ना, हे जे काही साहित्य आपण गरम करतो किंवा भाजून घेतो ना, अगदी मंद आचेवर भाजायचं आहे, जेणेकरून तो व्यवस्थित भाजलं जातं आणि त्याची टेस्टही अप्रतिम अशी लागते. त्यामुळे सगळं साहित्य आपल्याला हे मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही जर हे छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या ना, जे मी सांगेल त्या, तर तुमचे देखील अगदी मस्त आणि अगदी छान असे हे लाडू बनतात. त्यानंतर का थोडं अजून एक दोन तीन चमचे तूप घालायचे आहे. तूप गरम झालं की आपल्याला जे आपण सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ना, इथे मी पाव किलो सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते देखील आपल्याला हे मस्त असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू खोबऱ्याचा कलर जे आहे ते चेंज होतो. आता मी इथे जे थोडं काजू आणि बदाम घेतले ना ते दोन पार्टमध्ये डिवाइड केले, म्हणजे पन्नास ग्रॅम इथे मी कट करून घेतले आणि थोडे म्हणजे अर्धे करायचे आहे. जेवढे तुम्ही घ्याल ना, जेवढी क्वांटिटी तेवढे अर्धे करायचे आहे आणि अर्धे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहे आणि अर्धे ह्याच्यामध्ये लाडूमध्ये घालायचे. त्यानंतर एक चमचा मी पुन्हा एकदा तूप गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे इथे हालीम घेतलेला आहे तो भाजून घ्यायचा आहे. हे बघा व्यवस्थित असा हा हालीम भाजला ना की लगेच हा तो कढईमध्ये उडायला लागतो, जो जेणेकरून आपण समजायचं की हालीम मस्त असा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे, हालीम देखील आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचं. फास्ट गॅसवर जर तुम्ही भाजला ना तो लगेच जळतो आणि हालीमचा कडवटपणा पूर्ण लाडूमध्ये मिक्स होतो. त्यामुळे हे व्यवस्थित तुम्ही बारीक गॅसवरच भाजा. हालीम म्हणजे हेल्थसाठी खूप चांगला असतो, थंडीमध्ये किंवा पेनसाठी आपल्याला खूप चांगला असतो हा हालीम खाणं खूप गरजेचं आहे. तुम्ही असं देखील पाण्यामध्ये भिजवून खाल्ला ना तरी खूप छान लागतो आणि खसखस तर खूपच छान असते, कारण थंडीमध्ये आपल्याला थंडमुळे वाताचा त्रास वगैरे होतो आणि खसखस कशी गरम असते, त्यामुळे खसखस घालणं खूप गरजेचं आहे. खसखस घालून टेक्स्चर पण लाडूचा खूप मस्त लागतो आणि खायला टेस्ट पण खूप छान अशी लागते. त्यामुळे कोणतेही जे मी पदार्थ दाखवले ते एकही पदार्थ स्किप न करता जर तुम्ही हे लाडू बनवले ना तर अगदी मस्त असे आणि एकदम असे टेम्पटिंग असे हे लाडू बनणार. त्यानंतर जे आपण बडीशॉप घेतलेली आहे ती देखील आपल्याला अगदी म्हणजे थोडीशी गरम होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. जास्त वेळ नाही लागत, हे पटकन भाजून होतं. आणि त्यानंतर आपण जे काजू आणि बदाम हे जे आहे ना ते मुद्दामून तुम्ही म्हणजे मेन टीप समजा ही, कारण काय माहिती आहे मेथी बोललं की लाडू हे कडू होतातच, पण ही जर प्रोसेस तुम्ही फॉलो केली म्हणजे काजू बदाम जर तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून पावडर जर त्याची घातली ना तर त्याचा लाडूचा जे टेक्स्चर आहे तो बिलकुल कडू नाही लागत. अगदी म्हणजे मस्त असे गोड आणि कुणाला कळणार देखील नाही की तुम्ही मेथीचे लाडू बनवलेले आहे. ते देखील खरपूस भाजून झालं ना की आपल्याला इथे जे आपण खारीक घेतलेले आहे, तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये जे खारीक पूड अवेलेबल असते ती देखील घेऊ शकता, पण मी शक्यतो ट्राय करते की ही खारीक जी आहे ना तर घरी त्याची बी काढून व्यवस्थित असं खरपूस भाजून मग त्याची पावडर करते, कारण मार्केटमध्ये जे पावडर भेटते ना ती अगदी फाईन अशी भेटते, पण मला थोडीशी जाडसर अशी पावडर लागते, कारण लाडू खाताना ह्याचा जे जाडसरपणा जे तोंडामध्ये येतो ना त्याचा खायला खूपच स्वाद अगदी अप्रतिम असा लागतो. त्यामुळे मी हे घरीच फ्राय करून पावडर करून घेते. त्यानंतर जे बाकीचा जे आपला सुका मेवा आहे ह्याच्यामध्ये तुम्ही अजून जर तुम्हाला कुठले ड्रायफ्रूट घालायचे असेल ते देखील घालू शकता. अगदी दोन मिनिटासाठी हे तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण डिंक जे भाजून घेतलेलं आहे किंवा तळून घेतलेलं आहे त्याची पावडर करून अगदी फाईन अशी पावडर करायची आहे. एका परातीमध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी खारीकची पण पावडर केलेली आहे, पण तुम्ही बघू शकता अगदी जाडसर अशी ही पावडर आहे. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे, ही जाडसरपणा म्हणजे दाणे खारीकचे जर तोंडामध्ये आले ना तर खूप खायला खूपच मस्त लागतात. त्यानंतर जे काजू बदामची जे मी पावडर करणार त्याच्यामध्ये आठ दहा वेलची सोलून घातलेली आहे. वेलची घालून ह्याचा सुगंध खूप मस्त असा लाडूचा येतो. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी फाईन अशी ही पावडर केली. असा जर तुम्ही हे टेक्स्चरने आपण जर लाडू बनवले ना, म्हणजे हे पावडर असे सगळे मिक्स करून, तर मेथीचे लाडू बिलकुलही कडू नाही लागत आणि आरोग्यासाठी मी पुन्हा पुन्हा सांगते खूप मस्त लागतात. इथे मी बडीशोप देखील अगदी जाडसर अशी ही पावडर वाटून घेतलेली आहे, म्हणजे एकदम फाईन पावडर केलेली नाही. त्यानंतर जे आपण हलीम आणि खसखस आहे ना तो घालून घ्यायचा आहे. इथे सुकं खोबरं जे आपण भाजून घेतलेलं ते देखील आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. मग जे आपण ड्रायफ्रूट जे तुपामध्ये परतून घेतलेलं आहे पूर्ण सुकामेवा तो घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण इथे अजून कुठलेही तुम्हाला जर ड्रायफ्रूट आवडत असेल ते देखील तुम्ही घालू शकता, पण काजू बदाम मात्र स्किप करू नका, ते नक्कीच घाला. त्यानंतर मी इथे दोनशे ते दोन टू फिफ्टी ग्रॅम म्हणजे साधारणतः पाव किलोच्या आसपास मी इथे बेसन घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं तूप घालून इथे मी हे बेसन असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे बेसन देखील भाजताना हे तुम्ही लक्षात ठेवायचं, अगदी म्हणजे स्लो गॅसवर मंद आचेवर हे फिरवत आपल्याला थोडं थोडं तूप घालून मस्त असं हे बेसन अगदी म्हणजे बेसनचा भाजलेला सुगंध येईपर्यंत आपल्याला हे हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन जर तुम्ही व्यवस्थित भाजलं ना तर लाडूची जे टेस्ट आहे ना ते खूप म्हणजे खूपच छान लागते. त्यामुळे तुम्ही बघू शकता हलकासा कलर ह्याचा चेंज होत चालला आहे, म्हणजे गोल्डन येलो कलर होत चालला आहे. आणि हे व्यवस्थित असं ना खरपूस म्हणजे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बेसन. बेसन घालून पण ह्याच्यामध्ये मेन म्हणजे कसं माहिती आहे का, तुम्ही जे लाडू वळतात ना त्याचा टेक्स्चर म्हणजे वळताना आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही. आणि हे चणा डाळ देखील गरम असते, त्यामुळे थंडीच्या सीझनमध्ये या मेथीच्या लाडूमध्ये जर तुम्ही घातली ना ती देखील खायला खूप म्हणजे खूप हेल्दी असते. त्यामुळे आपण ही बेसन देखील घालायचं. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, मी इथे चणा डाळ कुणाला जास्त हेवी किंवा पचायला खूप जड जाते, त्यामुळे मी इथे त्याच वाटीने दोन वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं. गव्हा गहू कसं गरम असतात आणि थंडीमध्ये गहू गहू खाल्लेले खूप चांगले असतात, म्हणजे गव्हाचं पीठ किंवा चपाती म्हणा. आणि त्यामुळे कसं आपलं पूर्ण जे मेथीचे लाडू आहेत ना ते टेक्स्चर त्याचा खूप छान बनतो. आणि हे बघा, तुम्ही पूर्ण बेसनचे पण बेसन पीठ घेऊन पण बनवू शकता, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, ज्यांना कुठल्या पदार्थ म्हणजे डायजेस्ट व्हायला वेळ लागतो किंवा मे बेसन किंवा चण्याची डाळ पचायला वेळ लागतो, त्यामुळे इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ ज्या वाटीने मी बेसन घेतलेलं ना त्याच वाटीने मी दोन वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं. म्हणजे साधारणतः पाव किलो जर आपण इथे बेसन घेतोय तर अर्धा किलो आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ देखील अगदी खरपूस मंद आचेवर आपल्याला थोडं थोडं तूप घालत इथे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी एक वाटी अगोदर गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं तूप घालायचं आहे आणि पुन्हा जे दुसरी वाटी आहे ती पण आपल्याला इथे, आणि इथे पण तुम्ही एक लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा जसं सांगते की कुठलाही पदार्थ भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही आहे. अगदी स्लो म्हणजे अगदी मंद आचेवरच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा जे पूर्ण साहित्य आहे ते व्यवस्थित भाजलं जातं आणि लाडूचा टेक्स्चर खूप छान येतो आणि कलर देखील खूप मस्त येतो. त्यानंतर मी इथे मेथी थंड झाल्यावर मेथीची देखील फाईन अशी पावडर केलेली आहे आणि सगळं साहित्य आपल्याला इथे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मेन म्हणजे कसं माहिती आहे, ह्याच्यामध्ये जेवढं तुम्ही थोडासा वेळ लागतो ह्या प्रोसेसला, म्हणजे हे कारण हे पौष्टिक आहे, पौष्टिक आहे तर ते वेळ लागणारच आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगते, एकदा जर तुम्ही ह्या पद्धतीने जर लाडू बनवले ना तर नेहमीच तुम्ही ह्याच पद्धतीने लाडू बनवाल, ही मी फुल गॅरंटी देते, कारण हे खायला एवढे मस्त लागतात ना, खूप म्हणजे खूपच छान लागतात. त्यानंतर आपल्याला इथे गूळ घ्यायचं आहे, तूप थोडंसं गरम करायचं आहे. इथे मी पा सहाशे ते सातशे ग्राम इथे गूळ घेतलेला आहे. हे बघा, व्यवस्थित असं हे गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हे बघा, आपलं इथे तार येईपर्यंत आपल्याला कुठलं पाक देखील करायचं नाही. अगदी गूळ वितळलं ना की तेवढंच आपल्याला हे गूळ सगळं पूर्ण सगळ्या साहित्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगोदर हे गरम असतं, त्यामुळे गरम असताना हे चमच्याने फिरवा व्यवस्थित. असं चमच्याने फिरवून झालं ना, हलकंसं थंड झालं. मेन प्रोसेस म्हणजे तुम्ही हे सगळं साहित्य फक्त गरम असताना चमच्याने फिरवायचं आहे. पण हे जेव्हा थंड होईल ना लाडू तुम्हाला तेव्हाच टेस्टी लागतील. हे एक टीप आहे, कारण जेव्हा तुम्ही हे हाताने व्यवस्थित मळून घ्याल, हाताने व्यवस्थित जर मळलात ना तरच हे अगदी म्हणजे पूर्ण सगळं एकजीव होतं, म्हणजे व्यवस्थित सगळं मिक्स होतं. चमच्याने तेवढं मिक्स होत नाही, त्यामुळे हे हाताने तुम्ही व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा, हातावर असं थोडंसं घासत किंवा असं हातावर चोळत आपल्याला हे ना मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळा पदार्थ ना व्यवस्थित मिक्स होतो आणि त्याची टेस्ट प्रत्येक लाडवाच्या बाईटमध्ये आपल्याला येते. असं नाही की कुठे कडू लागणार, कुठे गोड लागणार, असं बिलकुल नाही होणार. त्यामुळे हे व्यवस्थित तुम्ही हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मग का पटापट हे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. हे मेन म्हणजे ह्याच्यामध्ये काय माहिती इझी बनवायला, कारण हे थंड झालं ना तरीही तुम्ही वळून घेऊ शकतात. म्हणजे जर तुम्हाला वेळ नसेल हे साहित्य बनवून ठेवा आणि आरामात जेव्हा वेळ भेटेल तेव्हा देखील हे तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता किती पटापट हे लाडू वळले जातात. हे बघा, जास्त वेळ नाही लागत, फक्त थोडंसं जे हे साहित्य आहे ते भाजायलाच थोडा वेळ लागतो. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त आणि अगदी म्हणजे खूपच म्हणजे खूपच मस्त असे हे खायला लागतात. कलर टेक्स्चर बघा लाडूचा किती छान झालेले आहे. आणि अशा पद्धतीने आपले पौष्टिक आणि आरोग्यासाठी भरपूर प्रोटीन विटामिन देणारे हे लाडू तयार झालेले आहे. आणि मेन म्हणजे ते हिवाळ्याच्या सीझनमध्ये जर हे तुम्ही लाडू खाल्लात ना तर खूपच आरोग्यासाठी चांगले आहेत. जसं की मी मागे पण माझ्या मेथीच्या लाडूच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होते, थंडीमध्ये मेथी खाणं खूप गरजेचं आहे आणि खायला खरंच खूप ही मस्त लागते. आणि लाडू हे एवढं टेक्स्चर खूप छान लागतं ना, प्रत्येक बाईटमध्ये सगळा पदार्थ आपल्याला खाल्लेला जाणवतो. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि किती मस्त असे हे लाडू झालेले आहे. आणि आजची माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की तुम्ही हे लाडू घरी बनवा आणि आवडले की नाही नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.